मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, रूपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, गुगलवर जरा जाऊन पहा, महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटतं यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रूपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रूपालीताई असा 13 वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, 13 वेळा उल्लेख केला आणि 2 वेळा सांगितले चेकाळल्यासारखं बोलतायत. गुगलवर जा, मराठीचं भाषांतर बघा, चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे किंवा संतापणे असा होतो. हे जाऊन बघा जरा गुगलवर. मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे, त्यामुळे मराठीविषयी मला ज्ञान आहे. पण अर्ध्या हडकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थबिर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकाशानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे, नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे. आणि आंदोलन कोण करतायत? रावेरला, भुसावळला, जळगावला, आपल्या या ठिकाणी पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले, ज्यांना मी मोठं केलं, असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करताय. मला यांची कीव येते. हे बसले कुणाच्यामुळे, कुणाच्या कृपामुळे, कुणाच्या मदतीमुळे, कुणाच्या आशीर्वादामुळे? कुणी आमदार झाला असेल, कुणी सभापती झाला असेल, कुणी जिल्हा परिषदला गेला असेल, कुणी ग्रामपंचायतला झाला असेल, त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली. पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल, पण नाथाभाऊची मदत मोठी होती. आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे माझेच चेले आज माझ्याविरुद्ध आंदोलन करायला लागलेले, याचं मला दुःख आहे. जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे, नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते, कसे माझे चमचेगिरी चाटुगिरी करत होते, जरा लक्षात घ्या. आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात. एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो ना आपण आंदोलन करावं, त्याचा अर्थ असा नाही. रूपालीताईंचा मी आदरानंच 13 वेळा उल्लेख केलेला आहे. रूपालीताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेले आहे, माझ्याकडं त्या जेवण करून गेलेले आहे. ज्यावेळेस त्या होत्यात माझ्या मुलीसारख्याच आहे. मी काही याच्यासाठी न बोललेलं कुठे महिलांचा हे केला, आदर केला, अनादर केला नाही. तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला, कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते. लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही? गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे, त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं? की आम्ही गिरीश महाजनचा याला जोडे मारू असं का नाही केलं? याच वेळेस गिरीश सोमय्यांना नागडे उघडे फोटो दाखवले, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? मग त्यावेळेसच आता तो जयकुमार गोरेनं सगळा उघडा नंगा फोटो टाकला होता, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? ज्यावेळेस आपला हा मंत्री यवतमाळचा त्यांनी त्या ठिकाणी 2-4 बायकांच्या संदर्भातले संबंध प्रस्थापित केले, त्याबद्दल का तुम्ही बोलले नाही? कारण हे याच्यात बोलणार नाही आहे, ते या विषयच फक्त बोलण्यासाठी आहे. चेकाळणे या विषयाचा अर्थ जरा समजून घ्या. आणि माझ्या बाळांनो, जरा नीट वटणीवर या, नाथाभाऊचे दिवस आठवा. आज या संदर्भामध्ये हे करणं किती चुकीचं आहे जरा याचं चिंतन करा. अरे तुम्ही माझेच बाळा होते, रोज माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायचे, आता जरा मोठे झाले, एवढाच प्रश्न आहे. आता लोढाच्या विरुद्ध आंदोलन करा.
रूपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीने लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रूपालीताईच करताय. म्हणजे रूपालीताई आता पोलीस अधिकारी झालेले आहेत, त्याच चौकशी अधिकारी करतायत, तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत. वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे. अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रूपालीताई चेकाळल्या का? कारण रूपालीताईचे आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्व संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रूपालीताई एवढं चेकाळून बोलत आहे. पण त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे. पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही. माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता पोलीस करतायत, SIT BSIT कशाला करता चौकशी? SIT तुमच्या अंडर आहे. तर केंद्र सरकारच्या अंडरची एखादी निष्प्रभ संस्था म्हणजे CBI वगैरे सारख्यांना चौकशी करा, नाही लांबणारं प्रकरण जर असेल तर SIT नाही करू शकत, चौकशी करा. पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली, या मुलीची तक्रार आली आणि ह्याच्यात आहे. हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे, माझं प्रायव्हेट लाईफ आहे. या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे. गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेशीर काय मी म्हणणार आहे की असं केलं असेल समाजाला हे अत्यंत घातक आहे. तो माझा जावई असो का कोणी असो, त्याला फाशी दिली पाहिजे, त्याला दुसरी शिक्षा असता कामा नये अशी माझी मागणी राहणार आहे. पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे. पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी, त्यातली डिटेल माहिती हे जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील, कोणाची तक्रार असेल तर, कोणाची तक्रार असेल तर, नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. नाही मिळाले असतील, नाही मिळाले असेल का बरं चित्र या काय नाव या बाईचं रूपालीताईला कसं काय माहिती? रूपालीताई असेल ना, नसायचा का संबंध तो असेलही, पण मग या रूपालीताईंना काय माहिती आहे? ते पोलिसांनी सांगावं ना. पोलिसांनी रितसर गुन्हा दाखल करून सांगावं, असं नाही खूप वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात, ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे.
गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही, जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही, तोपर्यंत रुपालीताईला असो का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे. तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावलं पाहिजे, त्याला योग्य ते कायदेशीर शिक्षा झाली पाहिजे. मरेपर्यंतच्या शिक्षा अशा लोकांना द्या जे समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील. मी जावयाचं समर्थन करणारा नाही, परंतु वाया रूपाने ताई अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये. पोलिसांनी यावं, गुन्हा नोंद करावा, कोण्या महिलेची तक्रार असेल तर ते सांगावं. यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे. रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला, जरा नाशिकच्या प्रकरणामध्ये जे 72 अधिकारी अडकले आहेत त्याच्यामध्ये लक्ष घाला. तर राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटलं की चौकशी करा. साताऱ्याची जे मला माहिती मिळाली, 2 माजी मंत्री वगैरे, कोणी माजी मंत्र्याचा पोरगा काय जे असेल अजून अधिकृत नाही, त्याच्याकडे जरा ताईंनी लक्ष घालावं. हे जे महाराष्ट्रात प्रकरण घालतात ना ताई महिलांवर, याच्याकडे लक्ष घाला ना. दुसऱ्याच दिवशी लगे तिथल्या हगवणे प्रकरणात गेले असतात मला बरं वाटलं असतं ना. अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही, बीडला पोहोचत नाही, तिथं जायची ताकद नाही, हिंमत नाही. या ठिकाणी बाकी आले रोहिणीताई म्हणून रुपालीताई आल्या. पण चौकशी करा, ही प्रकरण CBIकडे दिलं पाहिजे. जर असं असेल तर, खरं असेल तर, गंभीर असेल तर दिलंच पाहिजे, सोडता कामा नये. याच्यात कोण कोण आहे ते शोधलं पाहिजे, जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे. परंतु निव्वळ पुराव्याअभावी बदलत राहायचं ते योग्य होणार नाही. सर्व बाजूने याची चौकशी करा.
मग पोलीस ज्या अँगलने तपास करत आहे या प्रकरणामध्ये, तुम्हाला पोलिसांवरती विश्वास आहे का? पोलीस.
पोलिसांना मुळामध्ये हे प्रकरण जे आहे ते प्रकरण ड्रगच्या संदर्भामधलं आहे. पोलिसांनी ड्रगच्या संदर्भामध्ये चौकशी करावी ना. ह्याच्यात दोषी आहे का, रेव पार्टी आहे का, यानं ड्रग घेतलेला आहे का, ड्रग बाळगलेली आहे का, मग हा खरंच आधी गुन्हेगार होता का? सर्व पोलिसांनी न्यायालयामध्ये हे सगळं नाकारलेलं आहे. न्यायालयात सांगितलं की रेव पार्टी नव्हती, ह्या संदर्भात याच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही आहे. यात प्रांजल खेवरकरच्या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगितलं याने ड्रग्ज सेवन केलेलं नाही आहे, अजून आमच्याकडे रिपोर्ट आलेली नाही आहे, याने बाळगलेलं नाही, हे त्याच्यात दिसतं आहे. म्हणजे सगळं तर सत्यच दिसतं आहे. मग त्याच्याकडे चौकशी करा ना. त्याच्या माध्यमातून हे आम्हाला मिळालं, ते आम्हाला मिळालं, लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे. आणि असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि पोलिसांनी जनतेसमोर मांडलं पाहिजे. उलट भ्रम निर्माण करण्यात अर्थांचे सत्य आहे ते मांडलं पाहिजे आणि सत्याची चौकशी झालीच पाहिजे. गुन्हा असेल तर शिक्षा झाली पाहिजे.